नमस्कार मित्रांनो, हे बघा सकाळी सकाळी मी चाललो होतो आज रामनगरला. रामनगरला चाललो होतो मी, तर मला रोडवरती एक पाखरू दिसलं, पडलेलं होतं, जखमी झालेलं आहे ते. हे बघा, दोन्ही डोळे पण नाही आहेत त्याला. रोडवरती पडलेलं होतं ते. मी उचललं त्याला, पाणी वगैरे पाजलं. आता दोन्ही डोळे पण नाही आहेत त्याला, एक पाय पण तुटलेला आहे त्याचा. हे बघा, तुम्हाला वाटत असेल, हे बघा, दोन्ही डोळे पण नाही आहेत त्याला, डोळा पण फुटला त्याचा, रक्त येतंय त्याच्या डोळ्यातून. हे बघा, मी आता ते उचललं त्याला, पाणी वगैरे पाजलं त्याला. हे बघा, दोन्ही डोळे पण नाही त्याला. हे बघा, हे बघा, डोळा डोळा पण नाही त्याला, दोन्ही पण नाही, इकडला पण नाही. हे बघा, रक्त येतंय त्याच्यातून, एक पाय पण नाही आहे परत. हे इथं रोडवरती पडलेलं होतं ते, मी उचललं त्याला, पाणी वगैरे पाजलं. हे इथं पडलेलं होतं, तुम्हाला दाखवतो मी जागा. जित्ता आहे ते, हे बघा जित्ता आहे, म्हणजे मेलं वगैरे नाही ते. इथं पडलेलं होतं ते खाली. हे बघा, रोडच्या कडेला. बरं झालं गाडी वगैरे गेली नाही त्याच्यावर. इथं पडलेलं होतं ते खाली. मी उचललं त्याला, आता पाणी वगैरे पाजलं त्याला. त्याला एका साईडला सोडतो मी आता. किती बेकार अवस्था आहे बघा ना. एकच पाखरू आहे, पण त्याला डोळे वगैरे काहीच नाही राहिलं, पाय पण नाही एक. उडता उडताच पडलं काय कोणी ते खाली, डोळ्यातून पण रक्त येत आहे त्याच्या. हे बघा, आता मोकळा जीव येतो. हे बघा कसं दिसतंय ते भारी. आणि त्याला डोळे पण नाही आहे. रोडच्या कडीला पडलेलं होतं ते. हे बघा, त्याला एका साईडला सोडतो मी आता बाजूला. त्याला माझ्या हातूनच जीवदान भेटायचं होतं. त्याला पाणी वगैरे पाजलं, त्याला आता साईडला सोडतो मी. एकदम साईडला नेऊन सोडतो, म्हणजे कसं आहे ना, कारण कोणाच्या मध्ये यायला नको काही नको. त्याला पाणी वगैरे पाजलं, आता उडता उडताच पडलं काय कोणी ते. हे बघा कसं दिसतंय भारी. उड रे.
हे बघा कसं डोळे पण नाही त्याला. हे बघा, वाचायला पाहिजे बाबा ते. आता त्याला इथं केलंय मी. हे बघा किती भारी आहे ते. पण काय करता आता, त्याला काहीतरी झालेलं आहे त्याला. पहिले डोळे पण नाही दोन्ही त्याला. रोडच्या कडेला भेटलं ते बघा. मी तिथं गाडी उभी केली माझी, ती दिसते का तुम्हाला? आणि ती गाडी उभी केली तिथं, तिथं पडलेलं होतं ते साईडला. मी त्याला उचललं, पाणी वगैरे पाजलं. आता त्याला इकडं साईडला सोडून देतो, म्हणजे न काही कशाच्या मध्ये यायला नको, काही नको रिकामं. इथं जाळीत सोडतो मी त्याला. आता जाळीत सोडून देतो त्याला, जेव्हा बरं वाटेल तेव्हा जाईन वरून. इथं सोडून देतो मी त्याला. चल जाय रे खाली आता. हे बघा इथं सोडतोय मी त्याला, सोडित नाही ते मला. हे बघा इथं सोडलं मी त्याला, हे खाली सोडलं इथं. हे बघा एक पाय पण नाही त्याला, एकच पाय आहे. काहीतरी मार लागलेला आहे त्याला भारी. डोळे पण नाहीत त्याला. लयच अवघड आहे मुख्य प्राण्याचं. हे बघा सोडतो मी त्याला आता इथं, इथं सोडून देतो त्याला खाली. काय होतं काय माहिती आता. पाणी वगैरे तर पाजलं मी त्याला मित्रांनो. हे बघा कसं तडफडताय ते. मी तरी त्याला पाणी वगैरे पाजलंय आता. बघा कसा आवाज येतोय त्याचा. लय अवघड आहे. जसं माणसाचं जीवन राहतं तसं प्राण्याचं पण राहतं. त्याला दोन्ही डोळे नाहीत, पाय नाहीत. रोडच्या कडेला भेटलं मला ते. मी गाडी साईडला उभी केली, त्याला पाणी वगैरे पाजलं आणि मग नंतर इकडं आलो. त्याला सोडलं आता साईडला. आता बघू तो काय होतंय, वाचतो का मरतोय येताना बघतो मी आता परत त्याला. अरे डोळात आहे रे, डोळात आहे रे तुला. डोळा उघड, डोळा उघड, डोळा उघड.
हे बघा डोळा उघडायला ते आता, डोळा उघडायला ते मित्रांनो, एक डोळा आहे त्याला. त्याला सोडून देतो मी इथं आता. हे बघा जाय आता कुठं जायचं तुला. हे बघा इथं सोडलं मी त्याला, आता सोडून दिलं मी त्याला आता. ते तिथं सोडलं खाली. तो बघा तिकडे रोड राहिला, रो-, रोडच्या भलं लांब आणून सोडलं मी त्याला. कसं आहे मित्रांनो, एखाद्याचा जीव वाचवणं म्हणजे लय मोठं पुण्याचं काम आहे, माहिती आहे का? भरपूर पुण्याचं काम आहे. चाललोय मी आता रामनगरला, मला जायचं आहे दरवाजा आणायला, पण ते पाखरू दिसलं मला पडलेलं, त्याला आणून सोडलं मी इकडं आता. त्याला पाणी वगैरे पाजलं. आता येताना बघतो परत, जरा वाचलं तर उडून जाईन, नाही वाचलं तर त्याचं त्याच्या हातात राहिलं. माझ्या हातात जेवढं काम होतं तेवढं मी केलंय त्याला वाचवायचं. पाणी पाजलं त्याला, आता ओके काम झालं त्याचं. काय होतं बघू आता, येताना बघतो मी परत त्याला आता. हे बघा मी इथे गाडी सोडली होती आणि इथं पाखरू पडलेलं होतं. चला तर मित्रांनो, मी चाललो आता रामनगरला. माझ्या हातातूनच वाचायचं होतं आजचं त्याला, त्याच्यामुळं मला दिसलं तर भरपूर लोक जाते तिथे, मेन रोड चालू आहे पण कोणी बघितलं नाही त्याला, पडलेलं होतं ते, मग मी बघितलं त्याला आता. जीवनदान तर भेटलं म्हणा त्याला. चला मित्रांनो तर बाय.